आता अधिक आणि श्रावण महिना हे महिने हे सण, व्रते, उद्यापने, उपवास यांचे असतात. मी फक्त श्रावण पाळतो असंही म्हणणारे आपल्या अवतीभोवती खूप जण आहेत. काही जण तर असं सहज म्हणतात की मी उपास तापास काही करत नसतो. या शब्दाचा अर्थ मी धार्मिक आहे किंवा नाही या अर्थाने आपण तो वापरतो. त्यातून पुढे मी इतके वर्ष हे सर्व काही केले तरी पण त्याचा काही उपयोग झाला नाही, मी आता हे सर्व करणे बंद केले आहे असंही आपल्या आपल्यापैकी अनेक जण अभिमानाने सांगत असतात. आजकाल तर उपवास म्हणजे फास्टिंग या अर्थही वापरला जातो. साबुदाणा आणि उपवास याचे जणू समीकरणच झाले आहे. साबुदाणा खिचडी उपवासाला चालते याचा शोध कुणी लावला खरंच देव जाणे, कारण कोणत्याच ग्रंथात याचा संदर्भ सापडत नाही असं मी तर ऐकलेलं होतं. बरं चला, आज तर काही आपला उपवास नाही आहे, पण उपवास नसतानाही हे पदार्थ एवढा छान करून खातात ना, आणि आपला मँगो सीझन सध्या सुरू आहे म्हणून म्हटलं की हा पदार्थ तर आपल्यापासून काही सुटणार नाही आहे. त्यामुळे पटकन आपल्याला ना उन्हाळा संपायच्या आधी हे पटकन करायचंच आहे. मी इथं दोन वाटी दूध घेतलेलं आहे आणि हाफ वाटी थोडंसे मी इथंही पाणी घातलेलं आहे आणि ते छान उकळू द्यायचं. ॲक्च्युली पहिल्यांदा आपल्याला जशी साबुदाण्याची खीर करतो ना त्याच पद्धतीने साबुदाण्याची आपल्याला खीर करून घ्यायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायचं आहे. दूध उकळी आल्याशिवाय त्यामध्ये साबुदाणा आपल्याला घालायचं नाही आहे. आणि हे साबुदाणा मी ना की आदल्या दिवशी रात्री भिजत घातलेलं होतं आणि सकाळी मी ते आत्ता खीर करताना यूज करत आहे. त्याच वाटीने मी मेजरमेंट केलेलं आहे. त्याच वाटीने मी एक वाटी साबुदाणा जो आपण आदल्या दिवशी भिजत घातलेला होता ना तोच आहे, तो ह्या स्टेजला दूध उकळी आल्यानंतरच घालायचा आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला ते शिजवायचं आहे की ते पूर्ण साबुदाणा आपला ट्रान्सपरंट दिसला गेला पाहिजे. म्हणजे तुम्हाला नंतरनं दिसून येईल पाच ते दहा मिनिटानंतरनं पूर्ण उकळी आल्यानंतरनं साबुदाणा पूर्ण आपला ट्रान्सपरंट होऊन जातो आणि मग त्याच्यानंतरनं आपल्याला बाकीचे जिन्नस त्यामध्ये ॲड करायचे आहेत. त्यालाही छान शिजू द्या, उकळी आणू द्या आणि नंतरनं त्यामध्ये ना की मी एक कप साखर घातलेला आहे. एक कप ही चालेल, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गोडनुसार तुम्ही घालू शकता, कारण आपल्याला आंब्याचा रसही ह्यामध्ये घालायचा आहे. त्यामुळे आंब्याचा रस तुमचा कस कोणत्या पद्धतीनं गोड आहे कमी आहे त्या पद्धतीनेही तुम्ही घालू शकता, पण एक कप परफेक्ट मेजरमेंट आहे. नंतर ना थोडंसं वेलची पावडर टाकून घ्या आणि नंतर ना कोणत्याही गोड पदार्थामध्ये, इथे मी एक टिप सांगते की कोणत्याही गोड पदार्थामध्ये की चिमूटभर मीठ टाका, कारण त्याची टेस्ट ना एक भन्नाट होऊन जाते चिमूटभर मिठाने. त्यामुळे ना कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं घाला, त्यामुळे तुमची जे काही पदार्थ बनवणार आता ते एक हाय लेवलला होऊन जातं. आणि मी त्याच वाटीने एक वाटी आंब्याचा रस इथं घालत आहे. हे कधी घालायचं हेही मी सांगते तुम्हाला. थोडा वेळ ना की जे काही आपण बनवलेलं साबुदाणा खीर होतं ना थोडासा थंड होऊ द्या आणि नंतर ना त्यामध्ये तुम्ही ॲड केला तरीही चालतं, कारण खूप छान मिक्स होऊन जातं. त्यामुळे थोडा वेळ एक दहा मिनिटानंतर ना मग तुम्ही यामध्ये ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने छान आपला काय झालेला आहे, साबुदाणा खीर तयार झालेला आहे.
मला माहीत आहे का की साबुदाण्याचं जे झाड आहे ना ते भारतीयसुद्धा नाही आहे, कारण ते आफ्रिकातील आहे. इंग्रजांनी तो पदार्थ पहिल्यांदा आपल्याला तो भारतात आणला. बरं हे तर जाऊ दे, चला मस्त आपला साबुदाणा खीर ना काय आमरस साबुदाणा खीर तयार झालेला आहे आणि पटकन या खायला खूप छान झालेला आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही फ्रीजमध्ये ना एक अर्धा तास ठेवून तुम्ही खाऊ शकता, एकदम भन्नाट आणि टेस्टी लागते. गरम गरम खाण्यापेक्षा ना हा पदार्थ असा आहे की तुम्ही थंड फ्रीजमध्ये ठेवून अर्धा तासाने किंवा एक तासाने खावा, मस्त असा आईस्क्रीमलाही फिकं पडेल. आणि दुसरी गोष्ट मँगो मस्तानी वगैरेही त्या त्या लेवलला खूप छानच आहेत, नो डाऊट, पण हाही पदार्थ एवढा मस्त होऊन जातो, उपवासालाही चालतो. आणि नक्की एकदा करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मँगो सीझन संपायच्या आधी हा एक पदार्थ नक्की करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडेल. आणि नेक्स्ट तुमचा जो काही उपवास असेल त्या उपवासाला हा खीर तर नक्कीच बनवायला हवा. बरं चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care.